किती जण आहे?
तीन चार जण. कोण खातं? जेवायचं? हो ठीक. मग तुम्ही जेवल्याचं मग आमच्या बाकीचे पाठवून द्यायचं का?
थांबू.
म्हणजे आम्ही तुमच्यासाठी उपयोग ते चूक झाली आमची.
आम्ही सांगतो
म्हणजे लाईव्ह आहे का?
हो, आपण बाबा ती लिंक पाठवायची राहून गेली, लोक जॉईन नाही अजून.
अरे
एक मिनिट,
नाही, आता दोनच झाले ते का?
दोन लोक जॉईन झाले.
पहिला काय करा, थोडं गॅप टाका आणि सर्व नमस्कार. आपण सध्या नाशिकमध्ये आहोत. नाशिकमध्ये ज्या ठिकाणी जनार्दन स्वामींच्या सुंदर अशा अन्नक्षेत्रामध्ये आहोत, तिथून उद्या सकाळी ठीक 11 वाजता, 9 वाजता इथूनच स्वामींचे दर्शन घेऊन आपण गोदावरी काठावरती निघणार आहोत. आपण मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहा. मी आलोय, आपण पण सर्वांनी नाशिक या ठिकाणी या. धन्यवाद. जय बाळूमामा. ओके, परत आणि जॉईन पूर्ण माहिती सगळी बाकी आम्ही थोड्या वेळात आपल्याला देऊ. कुठं राहणार आहोत, कशा पद्धतीने आहेत आणि किती संख्या असेल किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत. पोलीस प्रशासनाची जी परवानगी होती ती परवानगी आपल्याला प्राप्त झालेली आहे, त्यामुळे कुठं टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही आहे. आणि इथं एक समाधानकारक आहे की इथं जे गोष्टी अपेक्षा होती, आता थोड्या वेळापूर्वी आपण पोलीस डिपार्टमेंट अधिकाऱ्याशी पण बोललो आणि या ठिकाणी आपल्याला परवानगी मिळालेली आहे. ज्या ठिकाणी बसणार आहोत त्या ठिकाणची ते गोल क्लब मैदान आहे, त्या ठिकाणी आपण परवानगीसाठी मागणी केली होती. तिथं गोदावरी काठावरून आपण त्या ठिकाणी परवानगी आपल्याला प्राप्त झालेली आहे. उद्या सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी पोलीस बंदोबस्ताच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण इथून गोदावरी काठ कडे प्रस्थान होणार. धन्यवाद. चला बस, आता जेवण करून घ्या. आता असं वडापाव खायला लागतो, मग बस लागतो उपवास
थोड्या वेळाने आपण पुन्हा लाईव्हमध्ये येऊया.
येत नाही म्हणते.
बाबा आपल्याला पुन्हा जी काही माहिती आहे ती डिटेलमध्ये सांगतील.
ते मोबाईल
एक 30 एक मिनिटात पुन्हा आपण लाईव्ह घेत आहोत. आता आम्ही जनार्दन स्वामी आश्रम ट्रस्ट येथे आहोत. येथून हा लाईव्ह घेत आहोत. धन्यवाद.
चला बोलून नाही.